हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहोत बघा.
मजेत आहे.
तर आम्ही आलो आज गणपती बघायला बाहेर दोघं जण. हाय करा की फ्रेंड्सना. कुठं आलोय मग आपण?
गणपती बघाय, पुण्याचे मानाचे गणपती बघायला आलोय आपण.
कुठं?
तुम्ही पण बघा आमच्यासोबत.
हा, तर गाडी खूप लांब लावली, आम्ही आता चालत निघालोय बघा.
तर आम्ही गाडी लावली तिथून जवळच हा पहिला देखावा होता, निंबाळकर तालीम मंडळ आयोजित.
फार फार वर्षापूर्वी रायरेश्वराच्या गाभाऱ्यात स्वराज्य स्थापनेचा संकल्प सोडला होता.
तर शिवरायांचा होता हा देखावा आणि देखाव्याचं जे आहे हा हलता देखावा होता.
रायगडावर सुवर्ण सिंहासन स्थापन करून ते स्वप्न सगुण साकार झाल्याची वार्ता सांगण्यासाठी शिव आणि शंभू श्री लेझिम वाजवणारे युवक लयबद्ध नाचू लागले.
तर बघू शकताय तुम्ही.
दोहो बाजूंना उभे असलेले लोक अक्षता, लाया, फुलांचा वर्षाव करू लागले. मिरवणूक होळी.
तर तिथूनच पुढे सरळ चालत आल्यावर हा होता दुसरा देखावा. हा जो देखावा आहे नवी पेठ हत्ती गणपती मंडळ यांच्याकडून आयोजित केलेला आहे. देखाव्याचं नाव आहे रावण वध. तर आपल्या श्रीरामांनी रावणाचा कसा वध केला हे या देखाव्यातून दाखवण्यात आलेलं आहे. तर मला तर हा देखावा खूप आवडला. प्रत्येक लहान मुलाने हा देखावा पाहावा असा मला वाटतं. त्यातून आपल्याला श्रीरामांचा शूरपणा, वीरपणा दिसून येतो. तर प्रत्येकाने पाहावा असं मला वाटतं. तुम्हाला कसा वाटतं बघा.
दहावं तोंड कायम राहत होतं. असंख्य वेळा रावण धारातीर्थी पडून देखील मायावी रूप घेऊन पुन्हा जिवंत होत होता. तेव्हा बिभीषणानं प्रभू श्रीरामांना सांगितलं,
प्रभू, रावणाच्या बेंबीत अमृताची कुपी आहे. रावणाचा मृत्यू करावयाचा असेल तर तुम्हाला त्याच्या बेंबीमध्ये बाण मारायला हवा.
बाका प्रसंग पाहून हनुमान श्रीरामांना म्हणाला,
हे प्रभू, तुम्ही माझ्या पाठीवर बसा, मी तुम्हाला रावणाजवळ घेऊन जातो आणि तेव्हाच तुम्ही त्याचा वध करू शकाल.
आणि हनुमानानं प्रचंड गर्जनेसह प्रभू श्रीरामांना पाठीवर घेऊन रावणाच्या दिशेनं उड्डाण केलं. प्रभू श्रीरामांनी नेम धरून रावणाच्या बेंबीमध्ये बाण मारला आणि त्याबरोबर रावण गतप्राण झाला.
समस्त वानर सेनेचा जय जयकार केला.
त्यानंतरच सरळ चालल्यावर हा होता तिसरा देखावा. एक प्रकारचा देखावा वाटला. भैरवनाथ हा सांगणारा देखावा त्यांनी बनवलेला होता. तर बघा तुम्ही असं कसा केलाय त्यांनी, एक वेगळ्याच प्रकारचं होतं इथे बघण्यासारखं. असं गुफेसारखं केलं होतं त्यांनी आत जायला, बघू शकता.
झालेल्या वादातून शिवानं क्रोधित होऊन कालभैरवाला उत्पन्न केलं. कालभैरवानं शिवाच्या आज्ञेनुसार ब्रह्माचं एक शिर कापलं.
तर हा जो देखावा होता हा काल भैरवनाथांचं महात्म्य सांगणारा देखावा होता.
तथापि या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव एका हातात शिर घेऊन गावोगावी संचार करू लागले.
एक असं गुफेसारखं आतमध्ये काल भैरवनाथांशी संबंधित गोष्टींचा एक वेगळ्या प्रकारे तिथे प्रदर्शित केलेल्या होत्या, त्या तुम्ही
जिथं शिर गळून पडेल त्या ठिकाणी भैरवाचं पाप नाहीसं होणार होतं. भैरव काशी क्षेत्री आले आणि शिर गळून पडलं. भैरव पापमुक्त झाल्यावर शिर पुन्हा जोडलं गेलं.
लाव काय
काशी नगरीतच निवास करायला भैरवानं काशी नगरीचं पालकत्व घेतलं.
नाही तर लावलं मेहनत घ्या.
तर तिथून गेल्यावर थोड्याशाच अंतरावर आम्हाला हे ढोल ताशा पथक वादनाचं दिसलं. आणि ढोल ताशा म्हणलं तर आजकाल सर्व तरुणाईचा एक आवडीचा विषय झाला आहे. जसं तरुणाईला आजकाल डी जेच्या तालावर थिरकायला आवडतं, त्यापेक्षा जास्त ढोल ताशाच्या नादात रमून जायला आवडतं असं मला वाटतं. तर बघा तुम्ही. तर आता आम्ही फायनली पोचलोय सुवर्ण मंदिरचा जो देखावा केला होता त्या ठिकाणी. ही खूप सारी गर्दी पार करून आम्ही वरपर्यंत पोचलो होतो. अगदी भयानक गर्दी पाहायला. तसं ते नयनरम्य बनवलं सुद्धा होता. दिव्य असं सुवर्ण मंदिराचा देखावा इथे साकारण्यात आला होता. तर तुम्ही बघा कसा कसा साकारलाय हा देखावा.
तानाजी लोहकरे कृपया आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या.
ते काढायचं नाही काय.
सोन दीदीकडे आहे माहिती आहे का?
त्यांनी बनवलं एवढं भारी, पण लोकांची
सोय नाही केली. हा.
घ्यायचं एखादा फोटो आपला.
थांबा, आता गणपती घ्यायचे, थांबा.
नंतर नाही दिसणार इथं.
तर सुवर्ण मंदिराचा देखावा सर्वांनी पाहिलाच असेल, कसा वाटला नक्की सांगा. तिथून पुढे आल्यावरती हा होता एक जिवंत देखावा. याचा विषय होता मराठी बाणा.
बाप रे बाप, मला तुझ्या पद्धतीने का होईना पण श्यामची आई कळली आहे.
संस्कृतीविषयीचा हा देखावा होता आणि हा एक जिवंत देखावा होता. यातील व्यक्तिरेखा ज्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता.
खूप झाले रे, खूप झाले. हो, तू बोला की
बहुत बढ़िया, बहुत
अरे विद्यार्थ्यांनो, आज तुम्हाला मला अत्यंत महत्वाची गोष्ट सांगायची आहे. इतके दिवस तुम्ही या वर्गात येत होतात, मराठी शिकत होतात, पण आज हा वर्गाचा शेवटचा दिवस. यापुढे हा वर्ग बंद. का म्हणजे अरे भाडी वाढली आहे, खर्च वाढले आहेत, रिटायर होऊन शेवटी बदलापूरला एक छोटासा फ्लॅट घेऊन राहणार. यापेक्षा मराठी माणसाला जास्त काय वळ लागतं? अरे विकला केतन, विकला रे विकला मी तुला माझा हा वर्ग. चला सुरुवात करा.
ए मास्तर, काय रे, आता ती खुर्ची माझी आहे.
म्हणजे
तू आता शिकवायचं काम करायचा, आता मी तिकडे बसणार.
अरे पण इतके दिवस विद्यार्थ्यांमध्ये होतास ना.
हा, पण आता मी विकत घेतला ना वर्ग.
अरे हो, हो, हो. बसा बसा पारेख साहेब, आपण बसा, मी शिकवतो. तर विद्यार्थ्यांनो, आत्ताच मी तुम्हाला जो शिकवला त्याला म्हणतात मराठी बाणा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, पाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
चला.
तर आता आपण पोचलो आहोत मानाचा पहिला गणपती कसबा गणपती इथे. खूप गर्दी होते या ठिकाणी सुद्धा.
तोच शिवाजी, तोच शिवाजी आज आमच्या समोर लाचार आहे. गेल्या पंचवीस दिवसात आमच्याशी झुंज देताना आमच्या गढीचा एक टक्काही काढता आला नाही त्याला.
हा अजून एक जिवंत देखावा होता शिवाजी महाराजांवरतीच आधारित.
का त्याला बी काय तर कारण असेल.
तर बघा तुम्ही.
शिवाजी स्वतःहून आमच्या वाटेला गेला नाही. आपण कुरापत काढली त्याची. पुरी दक्षिण जिंकून ते रायगडाला परत चालला होता आणि वाटत त्याला गाठून.
तर चला आता पुढे जाऊन दर्शन घेऊया नेहरू तरुण मंडळाच्या महोत्कट गणेशाचं. हा महोत्कट गणेश आहे. याचं रूप बघा किती सुंदर दिसते. लाईट आहे बघ.
लहान मुलांना खाली घ्या. ज्यावेळेस रस्ती खाली घेतली जाईल त्यावेळेस भक्तांनी थांबायचं आहे.
तर येस, आता पोहोचलेलो आहोत आपण श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाला. खूप गर्दी होती या ठिकाणी, रांगेत खूप वेळ गेला आमचा. पण ज्याच वेळेस बाप्पाचं दर्शन झालं सर्व वेळ सार्थकी लागला असं वाटलं आम्हाला. तर बघा हे गणपतीचं डेकोरेशन कसं केलेलं आहे आणि बाप्पाचं दर्शन घ्यायचं.
तर दगडूशेठ बाप्पाच्या मागेच हा बाबू गेनू मंडळाचा गणपती होता. या ठिकाणी जो देखावा साकारला होता तो मीनाक्षी मंदिराचा देखावा, तो सुद्धा फार अप्रतिम होता. बघ
तर फ्रेंड्स, आलोय बघा आम्ही घरी. थकलेले चेहरे दिसतच असतील आमचे खूप.
गणपतीमध्ये जायचं म्हणजे खूप गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये आम्ही खूप मेहनत करून आलेलो आहोत आज.
किती तास गेले?
दर्शन कर चार पाच तास गेले.
हम्म, तर आता बघा रात्रीचे बारा वाजत आलेत ऑलमोस्ट आम्ही.
दगडूशेठलाच कमीत कमी दीड दोन तास जातात.
हम्म, तर आम्ही पोचलोय आता घरी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.